30 वर्षापासून मोशेच्या हातामध्ये काठी आहे, परंतु ती काठी कधी बदलली नाही, त्या काठीचा कधी सर्प झाला नाही, त्या काठीमध्ये चमत्कार झाला नाही. परंतु ज्या दिवशी मोशेने देवाच्या हातामध्ये काठी दिली, त्या काठीचा सर्प झाला. आणि मोशे ती काठी घेऊन फारोच्या दरबारामध्ये गेला आणि त्याने सांगितलं की देवाची इच्छा आहे की तू इस्रायल लोकांची सुटका कर, इस्रायल लोकांना मिसर देशातून बाहेर काढ. आणि मग त्याचं चिन्ह म्हणून त्या ठिकाणी मोशे ती काठी टाकत आहे आणि त्या काठीचा भला मोठा सर्प त्या ठिकाणी बनत आहे. एक महत्वाची गोष्ट आम्हाला शिकायला मिळत आहे की देवाने मोशेला सामर्थ्य दिलं आणि तीच काठी घेऊन जेव्हा तो त्या समुद्राजवळ गेला, त्याने त्या ठिकाणी ती काठी ठेवली, समुद्र दुभागला गेला. जेव्हा पाण्याची गरज होती त्याने काठी टाकली, लोकांना गोड पाणी मिळालं. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, जेव्हा मोशेने ती काठी देवाच्या हातामध्ये दिली, देवाने मोशेला सामर्थ्य दिलं, ती काठी चमत्कारिक बनली आणि मोशेने अद्भुत कार्य केलं. मोशेने सामर्थ्याने देवाची सेवा केली. जर देव तुम्हाला निवडत आहे तर तो तुम्हाला सामर्थ्याने भरायला तयार आहे. जर देवाने तुम्हाला आणि मला निवडलेलं आहे तर देव त्याच्या सामर्थ्याने तुम्हाला आणि मला भरायला तयार आहे. केव्हा मला देवाचं सामर्थ्य मिळणार आहे? जेव्हा मोशेने आपली काठी देवाच्या हातामध्ये दिली तेव्हा ती काठी चमत्कारिक झाली, ती काठी ट्रान्सफॉर्म झाली. जर तुम्हाला आणि मला देवाचं सामर्थ्य पाहिजे आहे तर आम्ही आमचं जीवन त्या देवाच्या सामर्थ्यशाली हातात दिलं पाहिजे. मी माझ्या स्वतःला देवाच्या हातामध्ये सोपवून दिलं पाहिजे. मी माझं पूर्ण कमिटमेंट त्या देवाला करून टाकलं पाहिजे. जेव्हा मी स्वतःला त्या देवाच्या स्वाधीन करून टाकेल, मी माझं समर्पण त्या देवाला करून टाकेल, तेव्हा तो देव त्याच्या सामर्थ्याने मला भरून टाकेल, तो देव माझं जीवन बदलून टाकेल, तो देव माझं जीवन ट्रान्सफॉर्म करून टाकेल आणि त्याचं सामर्थ्य प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांना पाहायला मिळेल. आमच्या चालण्याच्या जर मोशेने ती काठी देवाच्या हातात दिली नसती, ती काठी ट्रान्सफॉर्म झाली नसती, त्या ठिकाणी सामर्थ्य उतरलं नसतं. 40 वर्षापासून तो काठी वापरत आहे, पण त्या काठीचा सर्प झालेला नाही.
अनेक वर्षांपासून तुम्ही आणि मी आम्ही ख्रिस्ती जीवन जगत आहे, परंतु तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये सामर्थ्य दिसत नाही. तुमच्या आणि माझ्या जीवनाच्या द्वारे देवाची सेवा होत नाही, देवाचा गौरव होत नाही, कारण की आम्ही आमच्या इच्छेने जीवन जगत आहे. आम्ही आमच्या मनाने, आमच्या योजनाने जीवन जगत आहे. परंतु जर तुम्हाला देवाचं सामर्थ्य पाहिजे आहे तर आजच तुमचं जीवन, मी माझं जीवन त्या देवाला समर्पित केलं पाहिजे. मी माझ्या स्वतःला देवाला देऊन टाकलं पाहिजे. आणि जेव्हा देव आम्हाला त्याच्या हातामध्ये घेईल तेव्हा तो देव आमचं जीवन ट्रान्सफॉर्म करून टाकेल. तो देव आमचं जीवन बदलून टाकेल. तो देव त्याच्या सामर्थ्याने आम्हाला भरून टाकेल. आणि जेव्हा जेव्हा आम्ही लोकांच्या समोर जाऊ तेव्हा तेव्हा देवाचं सामर्थ्य लोकांना दिसेल. आमच्या प्रार्थनेच्या द्वारे, आमच्या संदेशाच्या द्वारे, आमच्या इतर गोष्टींच्या द्वारे देवाचं सामर्थ्य लोकांना पाहायला मिळेल.